भारी आहे म्हणले, सगळे विद्वान लोक आहेत तिथं आणि ब्राह्मण आहे मी, मी काही शिकलेलो नाही. माझे मेहुणे कुठं काशीला हरिद्वारला शास्त्री होऊन आलेले आणि मी तिथं गेलो, त्यांनी मला काही विचारलं तर काय करू? आईनं सांगितलं बेटा सोपं आहे, एकच कमी बोलायचं. ज्याला मोठं व्हायचं आहे ना त्यांनी काय करायचं? कमी बोलायचं. ज्याला मोठेपणा टिकून ठेवायचा त्याला कुठेही बसायचं नाही. म्हणजे तिनं आपल्याला सांगितलं सगळं हे, कुठेही बसायचं नाही. महाराज वारकऱ्यानं वैष्णवानं वजनातच राहिलं पाहिजे. लोक कुठेही ठेवतील, काही करतील, काही खायला घालतील आणि ते खाल्ल्यावर मग आपल्यात काही हे राहिलं. परिस्थितीशी समजून घ्यायचं, पण अनादर होऊ लागल्यावर थांबायचं नाही. विठाला विठाला कधी परिस्थिती समजून घ्यायचं आपण सुद्धा. पण रोज रोजच तीच स्थिती जर पदरात पडत असेल तर मग मात्र समजून घ्यायचं नाही. आपली बॅग तर हलकीच असते, उचलायला नाही का, <laughs> ती पाठीवर टाकायची आणि निघाले. असे बरं म्हटले, हो ठीक आहे आई. आणि मग निघाला महाराज. आईनं सांगितलं बेटा उच्चासनेन पंडिता कालस्य महाबोधिना लयम प्रबोधितम सीतम महावाद कशी. अरे बेटा उंच असणार पंडित शोभतो, लय सांभाळल्यावर मृदंगा शोभतो, स्वर सांभाळल्यावर गायक शोभतो आणि शब्द सांभाळल्यावर महाराज शोभतो. विठाला विठाला. असं काय मग गेला. मग गेल्यानंतर उंच आसनावर बसायचं. मग कुठे एक झाड होतं असं दरवाजा, झाडावर जाऊन बसला. सासूबाई म्हणायला लागली, जावई बुवा इथं कसे बसला? नाही नाही म्हणला, उच्चासनेन पंडिता म्हणून बसला. सासू म्हणायला लागली, काय माझा जावई मोकळ्यापणाचा आहे, अंथरून नाही पांथरीवर बसले जाऊ. मग घरी आणल्यानंतर आणलं, शांत बसला होता. आता संध्येची वेळ झाली, त्रिकाल संध्या, ब्राह्मण होता शेवटी. मग म्हणायला लागला मेवण्याला, संस्कृत भाषेत शालक असं म्हणतात, शालकम शालकम. त्यांनी बोललो इकडं, काय म्हणले भाऊजी? अरे म्हणले मला संध्या करायची आहे, पाणी कुठे आहे? तिथं गावाच्या जवळच आहे. मला तिथं गेला आणि नदी समजून गावची घाण जात होती, त्याच्यातच ते बुडवलं त्या पात्र अंधार पडून. घरी केशवाय माधवाय संकट सुरू केलं मला. पण आचमन केल्याबरोबर पाणी खरट लागलं त्याला. खरट लागल्यावर मग मेवण्याला पुन्हा म्हणायला लागला, शालकम शालकम पाणी किम खरटम, शालकम पाणी किम खरटम. मेवण्यानं ओळखलं, खेडेगावच्या शिवारात म्हशी लागलेल्या दिसायला मेवणा म्हणला. त्यानं सांगितलं लेकर मुतटम पाणी खरटम. विठाला विठाला विठाला. अहो हे ज्ञान उद्धार तर करीतच नाही अर्धवट, पण फजिती केल्याशिवाय अर्धवट ज्ञान उद्धार तर करतच नाही, पण आपली फजिती करत. ज्ञान मार्ग चांगला आहे. अहो त्या मार्गानं चालणाऱ्या सुखदेवाला सुद्धा फजिती सहन करावी लागली. तुकोबारायाने अख्खा अभंग खर्च केला त्याच्यासाठी. हो केवढाही चालू द्या, अहो घाणीतून चांगला गेला काय वाईट गेला काय, पाय भरणारच. तसं ज्ञान मार्गात कोणी पडू द्या, अभिमान येणारच. विठाला विठाला.
तुकोबारायांचा पूर्ण अभंग आहे. ब्रह्मज्ञान जरी एके दिवशी कळे,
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 तात्काळ गळे अभिमान,
तात्काळ गळे अभिमान,
तात्काळ गळे अभिमान,
अभिमान
अभिमान लागे सुखाची पाठी, अभिमान लागे सुखाची पाठी,
अभिमान लागे सुखाचे पाणी, अभिमान लागे सुखाचे.
ब्रह्मज्ञान जरी एके दिवशी कळे, तात्काळ हा गळे अभिमान, अभिमान लागे सुखाची पाठी, व्यासे उपराटी दृष्टी पीरी, जनक भेटीशी पाठविला तेने, अभिमान नाणे खोटे केले, खोटे करुणे लाविला, अभ्यासी मेरू शिखराशी सुख गेला, जावण या तेने साधिली समाधी, आणि तुका म्हणे तदी होतो. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको ब्रह्मज्ञान. याच्यासाठीच म्हणजे या फजित्या बघून दुसऱ्याच्या <laughs> पोट बुडाला शेळी म्हणते माझी आळपणी भिजत, तसा प्रकार आहे. म्हणून ज्ञान मार्ग नको, कर्ममार्ग चांगला आहे पण अवघड आहे. कसा अवघड आहे? यज्ञ करणं, याग करणं, दानधर्म करणं, स्वतःची परिचर्या आचरण सांभाळणं सोपं आहे काय? कठीण आहे. अहो मला सांगा, यज्ञ करायचा म्हटल्यानंतर किती तूप लागतं, काय काय लागतं, किती खर्च असतो त्याचा. आपल्याला एखादा अखंड हरिनाम सप्ताह एवढा सोपा असून करायचा म्हटलं तरी खूप लोकांच्या पाया पडावं लागतं की आपला आता उत्सव आलेला आहे, बघा पंक्तीवाल्याला फोन लावा. आणि खर्च कमी असून आपल्याला करायला जड जातं, त्याचा तर खर्च याच्यापेक्षा 10-20 पटीनं जास्त असतो त्या यज्ञाचा. आमच्या पंक्तीला वारकऱ्याचं तूप नाही आलं तरी चालतं पुढचं, पण त्यांना तूप नाही आलं तर जेवण जात नाही. अशा प्रकारच्या काही काही गोष्टी मग त्या आपल्याला कळणं. आणि जरी एखाद्या वेळा एखाद्याने यज्ञ केला, काय फलश्रुती मिळणार आहे? मोक्ष नाही, स्वर्गाची प्राप्ती होईल. यज्ञ यागे स्वर्ग भोग आडयेती, करिता तपे काम क्रोध खवळती, नित्यानित्य ज्ञाने अभिमाने वाढती, करिता तीर्थाटनी अहंकाराची प्राप्ती हो. पुण्य आहे तोपर्यंत स्वर्गात राहायचं, पुन्हा ते भुक्त स्वर्गलोक विशाल क्षीणे पुण्य मृत्यू लोक त्रैधर्म म्हणू गता मग तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची मोठी उतरे. एखाद्या शहरात गार्डन असतं बघा, बगीचा, तिकीट काढून जायचं, मग ते सांगतात तुम्हाला तुमची वेळ 10 ते 2 आहे. 2 वाजले, तिकिटाचा कालावधी संपला, परत यायचे. स्वर्गाचं काम तसंच आहे, पुण्य आहे तोपर्यंत राहायचं.
तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती. तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती.
किती योग्य आहे पहा. तुका म्हणे जाती पुण्यक्षय आणि मग पुन्हा अधोगती प्राप्त होते. म्हणजे सोहळं मिळवलं, आता काय सोहळं मिळवता येईल? मला शिवू नका, जवळ येऊ नका, माझ्याजवळ, असं या कलियुगात म्हणता येईल का? सगळे वातावरण हवाच बेकार आहे, तो सांभाळून राहशील कुठं, हवाच खराब आहे, इथले सगळे विषयानं भरलेले. आणि मग याला शिवू नका, इथं हे नाही असं आमच्याकडे पूर्वी आश्रम उत्सवात महाराज यायचे बरं का, बरोबर. आणि ते आमचे महाराज म्हणायचे अगोदरचे होते प्रभाकरराव, काय महाराज, अरे ते बाप्पा आले त्यांच्यामुळे जा पाण्यात. मग आम्ही आपलं जायचं, गोदावरी आमच्याजवळ, गोदावरीमध्ये जायचं. मग त्यांनी आपलं वर उभा टाकायचं काठावर आणि मला म्हणजे जा रे घागर भरून आण. मग मी आपलं जायचं पाण्यात, घागर बुडवायची, पुन्हा पोहायचं, 2-4 उड्या मारायच्या त्या डोहात, ती घागर बुडवायची, खांद्यावर घ्यायची, वर यायची. अवघड रस्ता येईपर्यंत त्यांनी माझ्या खांद्यावर ठेवायची. आणि चांगला रस्ता लागला अरे आणि इकडे घागर आता शिवणूक म्हणायचं, मला दूर लोटायचं. म्हणलं काय शास्त्र आहे बाबा, आणली कुणी? मी. पुन्हा कुठून आणली? डोहातून आणली. अवघड चांगला रस्ता लागला की माझ्याकडे. मग मला सांगा बरं, याचं नाव सवळ आहे का? नाही, याचं नाव कुणाची निंदा नाही, कुणाची निंदा करण्यासाठी आपला जन्म नाही. म्हणून मला तुम्हाला अभंग समजावून सांगायचं म्हणून त्या 1-2 गोष्टी सांगायला. विठाला विठाला. सोवळे मिरविता विधी निषेध कठीण आहे.
मग काय करावं या जगामध्ये, काय आहे सोपं काय आहे कुणाला सांगता आलं नाही. त्याच्यासाठी संत आले वरून खाली. आणि त्या महापुरुषांनी विचार केला, जगाला करता येणारं साधन कोणतं आहे जिथं स्त्रिया पुरुष आबाल वृद्ध एकत्र येऊन साधना करते. संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले,
सर्व सिद्धांत ज्ञानदृष्टी
ज्ञान दृष्टी अवलोकिले, सार ते काढिले निवडून. वर सगळ्या संतांनी बैठक बसवली. वरी कोण कोण होते? सगळेच होते. निवृत्ती संत हा सोपान, निवृत्ती संत हा सोपान,
संत हा सोपान, निवृत्ती संत हा सोपान,
महावैष्णव कठीण, महावैष्णव कठीण,
महावैष्णव कठीण, महावैष्णव कठीण,
मुक्ताबाई तेथे आपण,
मुक्ताबाई तेथे आपण, मुक्ताबाई तेथे आपण, मुक्ताबाई तेथे आपण.
आले हरिदासाचे ताट, आले हरिदासाचे ताट, हरिदासाचे सगळे संत बसले आणि त्यांनी ज्ञानदृष्टी अनुसार ते काढले. बाबा सगळ्यांना करता येणारं साधन एकच आहे आणि त्या साधनाचं नाव आहे म्हणजे नाम संकीर्तन. नाम साधन सोपं आहे सगळ्यासाठी. आता नाम घ्यावं म्हणजे काढलं, पण कोणतं नाम घ्यावं हाही प्रश्नच आहे. आपल्यात काही देव कमी येतोय, भांडणं लागायची वेळ आल्या मंदिरात खूप देव झाले, शेंदरी हेदरी 33 कोटी देव, चामुंडा अष्टकोटी भैरव, असे एक एक. आता 33 कोटी देव, त्याच्या बायका 33 कोटी त्या धराच लागत्या. काय सगळे ब्रह्मचारी आहेत का?
अहो एक कशाच्या आधी त्याचं गणित सांगा रात्र पुरायची नाही, इतके सगळे. कोणता देव? स्तुवन्नाम सहस्रेण पुरुष सततो स्थिता, सहस्रनामाचे हतियार अतिबळ वैराग्याचे. 1000 नाव आहे भीष्माचार्याने उपदेश केलेले. कोणतं नाव चांगलं आहे घेण्यासारखं सांग. आता बाबा असं आहे की ते नाव घ्या कोणतं, जे मोठे मोठे घेत आले ते. मग कोणतं, कोण कोणतं भजन करतं? आता ज्याचे त्याचे मंत्र वेगळे आहेत. प्रत्येक संप्रदायाचा एक बीज मंत्र आहे, आहेच असं नाही असं, कोणी काही म्हणतं कोणी काही, पण असं आहे ज्या अक्षराच्या पुढं ओम अक्षर आहे ते केव्हाही कुठेही कुणीही जपता येत नाही, त्याला गुरुच्या मुखातून घ्यावं लागतं. उदाहरणार्थ सांगतो, ओम नमः शिवाय, ओम नमः भगवते वासुदेवाय, हे जे मंत्र आहे ज्याच्या पुढं ओम आहे ते मंत्र कुठेही जपता येत नाहीत ना, त्याला विधी लागतो गुरुमुखातून. काय होतं, विधी जर नसेल माहीत आणि गुरुमुखातून जर आलेला नसेल तर जपणाराचं काही ना काहीतरी वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. विठाला
विठाला
मंत्र चळे थोडा तरी धडची होय वेळा.
धडाची होय वेळा.
महाराज म्हणतात अंती भूतसृष्टी पावशी.
मंत्र तंत्र जारी करशी बुट पुटी, मंत्र तंत्र जारी करशी बुट पुटी, तेने भूत सृष्टी पावशील, तेने भूत सृष्टी पावशील. मंत्र तंत्र करशी बूट मंत्र तंत्र करशी बूट तेने भूत सृष्टी
मंत्रतंत्र काही करशी पुटपुट तरी तेणे भूतसृष्टी पावशी. काही पुटपुट पुटपुट मनातले म्हणा, काही काही म्हणते ओम रीम क्रीम मंत्र येतात, ऐकायला सुद्धा कसं तरी वाटतं आपल्याला नाही का? मग कोणता मंत्र जपावा लागेल? महाराज म्हणतात बाबा वेदांनी सांगितलेला मंत्र जपा. वेदांनी काय सांगितलं? वेदानंत बोलिला अर्थ तुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठा नाम गावे.
अर्थ
नाम घ्या, कोणतं घ्या? महाराज म्हणतात जे मोठे माणसं जपतात त्याचं अवलोकन करा. मग मोठे कोण आहेत संप्रदायातले? भगवान शंकर. ते कोणता मंत्र जमतात? मग तो त्याचं अवलोकन करा. हरी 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 मंत्र हा शिवाचा,
हरे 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 मंत्र शिवा, हरे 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 मंत्र शिवाचा, हरे हरे मंत्र म्हणती देवाच्या तया मोक्ष, म्हणती देवाच्या तया मोक्ष.
हरी हरी म्हणा. ज्ञानदेव पशी निवृत्तीशी चाड गगना वाड नाम आहे किंवा नामा प्रती तत्व नाही रे वाया आणि पंथा, दुसऱ्या मार्गाला जाऊ नका. मग काही म्हणायचंच असेल तर काय म्हणा अभंगाच्या पहिल्या.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे.